नमस्कार, मी पल्लवी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तर मी माझ्या लाईफची जर्नी तुम्हाला सांगते, त्याचबरोबर माझ्या कविता, चारोळ्या जे काही लिहिलेलं आहे हेही मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर आजच्या कवितेचा आशय असा आहे की भावा बहिणीचं नातं, माझं माझ्या भावांशी असलेलं नातं हे खूप वेगळं आहे, इमोशनने भरलेलं आहे आणि आमच्यामध्ये एक वेगळीच अटॅचमेंट आहे. आणि गेले 4 दिवस झालं मी त्यांचे कॉल घेत नाही, त्यांच्याशी नीट बोलत नाहीये. आणि का का तर त्यांचे कॉल जर आले तर माझा आवाज जड होणार आणि मला रडल्याशिवाय राहणारच नाही आणि तिकडं ते दुःखी होणार. कारण आता येणारे जे दिवस आहेत ते सणासुदीचे आहेत, त्यांचेही काम आहेत, त्यांचेही जबाबदारी आहेत, त्यामुळे त्यांना माझ्यामुळं मला दुःखी नाही करायचंय. जे काय असेल स्वतःचं ते स्वतःच निस्तरायचंय. तर चला आपण कविता ऐकूया. मायेचं साजूक तूप, आईचं दुसरं रूप, काळजीरूपी धाक, प्रेमळ तिची हाक, कधी मायेची उबदार शाल, ममतेचं रान ओलं चिंब, पाण्यातील ते आपलंच प्रतिबिंब, दुःखाच्या डोहावरील आधाराचा सेतू, निरपेक्ष प्रेमामागे ना कुठला हेतू, कधी मन धरणारी तर कधी कान धरणारी, कधी हक्काने रागवणारी तर कधी लाडाने जवळ घेणारी. बहिणीचा रुसवा जणू खेळ उनसावल्यांचा, बहिणीचा रुसवा जणू खेळ उनसावल्यांचा, कुठल्याच नात्यात नसेल एवढी या नात्यात ओढ आहे, म्हणूनच बहिणीचं हे नातं चिरंतर गोड आहे. भरलेला आभाळ रिकाम कराया, भरलेला आभाळ रिकाम कराया, तिचीच ओंजळ पुढं येई, भरलेलं आभाळ रिकाम कराया, तिचीच ओंजळ पुढं येई, जागा जननीची भरून काढण्या निर्मिली आईनंतर ताई, जागा बहिणीची भरून काढण्या निर्मिली आईनंतर ताई. तर खरंच ही कविता खूप छान आहे. माझं लिहिलेलं मला खूप छान वाटतं आणि तुम्ही कमेंट करून सांगा की ताई तुला लिहायला जमतं किंवा याच्यामध्ये काय बदल करावे किंवा व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला काय बघायला आवडेल हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.